संकासुराचा वध, देवी संक्रांतीची कथा. प्राचीन काळात पृथ्वीवर एक विलक्षण क्रूर आणि शक्तिशाली राक्षस होता, ज्याचे नाव होते संकासूर. त्याच्या नावाप्रमाणेच त्याने पृथ्वीवर संकटांचा डोंगर उभा केला होता. संकासुराचा वध कसा झाला हे एक अद्भुत आणि रोमांचक कथानक आहे. संकासुराला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते की तो कोणत्याही पुरुषाकडून किंवा देवतेकडून पराभूत होणार नाही. या वरदानामुळे तो अजिंक्य झाला होता. संकासूर आपली ताकद वाढवत गावोगावी धुडगूस घालायचा. तो शेतांवर हल्ला करायचा, नद्यांचे पाणी वळवायचा आणि ऋषीमुनींच्या तपश्चर्येला विघ्न आणायचा. त्याचा अत्याचार इतका वाढला होता की पृथ्वीवरील लोक भीतीने स्वतःचा संसार विसरून जंगलात लपून बसले होते. अरे बापरे! संकासुराच्या दुष्ट कारवायांमुळे देवताही त्रस्त झाल्या. त्याने देवतांच्या यज्ञांमध्ये अडथळे आणले, ज्यामुळे पावसाचे चक्रही बिघडले. लोकांना न पिकता भूकमारीला समोर जावे लागले. देवांनी ब्रह्मदेव, विष्णू आणि महादुर्गेची आराधना केली. आम्हाला मदत करा अशी आर्त विनवणी करून ते म्हणाले, शंकासुराच्या क्रौर्यामुळे पृथ्वीवर विनाश होत आहे. या विनंतीनंतर महादुर्गेने आपले तेजस्वी रूप धारण केले. तिच्या डोळ्यात अग्नी झळकत होत्या, तिच्या चेहऱ्यावर क्रोध दिसत होता आणि तिच्या हातात दिव्य अस्त्रे चमकत होती. या दिव्य रूपाला देवी संक्रांती असे नाव दिले गेले. ती म्हणाली, संकासुराचा वध करण्याची वेळ आली आहे. आता सत्याचा विजय होईल आणि अधर्माचा अंत होईल. देवीने आपले त्रिशूल, तलवार आणि बाण हातात घेतले. ती उंच डोंगरावर जाऊन ध्यानस्थ झाली आणि तिच्यात अपार शक्ती संचयित केली. शंकासुराला देवीच्या येण्याचा अंदाज लागला. तो मोठ्या अहंकाराने हसत म्हणाला, कोण आहे ती स्त्री जी मला आव्हान देत आहे? मी अजिंक्य आहे. संकासूर आणि देवी संक्रांती यांच्यात भीषण युद्ध सुरू झाले. संकासुराने आपल्या सैन्याला देवीच्या दिशेने पाठवले, पण देवीने सर्वांना एका फटक्यात नष्ट केले. संकासुराने जादूटोणा आणि मायावी शक्तींचा वापर करायला सुरुवात केली आणि त्या शक्तींचा वापर करून त्याने देवीवर हल्ला केला. त्याने आकाशात झेप घेतली आणि मोठे अग्निबाण सोडले. देवीने आपल्या ढालीने हे सर्व हल्ले परतवले.
देवीचा त्रिशूल आणि तलवार यांच्यामुळे शंकासुराची शक्ती हळूहळू कमी होऊ लागली. संकासुराने विशाल रूप धारण केले आणि पृथ्वी हादरवून टाकली. त्याने म्हटले, तू मला हरवू शकत नाहीस. माझ्या वरदानामुळे मी अजिंक्य आहे. हा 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 हा. देवी हसत म्हणाली, तुझे वरदान तुला वाचवू शकत नाही. मी तुझा अंत करीन, कारण मी केवळ देवी नाही, मी स्त्रीत्वाचे आणि न्यायाचे प्रतीक आहे. देवीने आपल्या त्रिशूलाने शंकासुराला छातीत प्रहार केला. त्याच्या वरदानामुळे तो पुरुषांकडून हरू शकत नव्हता, पण देवीने स्त्री रूपात त्याला पराभूत केले. देवीच्या त्रिशूलाच्या प्रहाराने शंकासुराचा अंत झाला. त्याचा मृत्यू होताच पृथ्वीवरचा अंधकार नाहीसा झाला आणि प्रकाश पसरला. संकासुराचा वध मकर संक्रांतीच्या दिवशी झाला. त्यामुळे हा दिवस अधर्मावर धर्माच्या विजयाचा सण मानला जातो. लोकांनी देवीचे आभार मानून यज्ञ केले. निसर्गानेही या विजयाचे स्वागत केले. आकाश स्वच्छ झाले, सूर्य चमकू लागला आणि नद्या पुन्हा वाहू लागल्या. संकट कितीही मोठे असले तरी धैर्य आणि सकारात्मकतेने त्यावर मात करता येते. संकासुराच्या मृत्यूनंतर सर्वांना नव्या सुरुवातीची प्रेरणा मिळाली. ही कथा निसर्गाशी समरस होण्याचे महत्त्वही अधोरेखित करते. मकर संक्रांतीच्या निमित्ताने देवी संक्रांतीच्या विजयाची आठवण ठेवून आपण हा सण साजरा करतो. तीळ, गुळाचा प्रसाद, गोड शब्द आणि निसर्गाच्या सौंदर्याची कदर हीच देवी संक्रांतीसाठी खरी उपासना ठरेल. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हे वाक्य या दिवसाच्या आनंदाचे खरे प्रतीक आहे. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.